नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुमचं पॅन कार्ड हरवलं असेल किंवा तुम्हाला नवीन पॅन कार्ड काढायचं असेल तर तुम्हाला गुगल ओपन करायचं तुमच्या फोनमध्ये आणि सर्च करायचं डाउनलोड ई पॅन म्हणून. ई पॅन म्हणून तुम्हाला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर बघा भरपूर साऱ्या वेबसाईट ओपन होतील. तर त्यानंतर बघा ती पहिली वेबसाईट onlineservice.protech.in किंवा काही काही जे पॅन कार्ड आहे ते UNITSLने सुद्धा इश्यू झालेला आहे. तर तुम्ही पहिली वेबसाईट ओपन करा. ह्या वेबसाईटने तर तुम्ही दुसरी वेबसाईट ओपन करू शकता. त्यानंतर खालच्या साईडला यायचं तुम्हाला इथं ॲक्नॉलेजमेंट नंबर व पॅन नंबर. जर तुमचा पॅन नंबर असेल तर पॅन नंबर ओपन करा किंवा तुमचा ॲक्नॉलेजमेंट नंबर असेल तरी सुद्धा ओपन करू शकता. तर पॅन नंबर आपण इथं टाकून घेऊया. पण बघा तुम्हाला पॅन नंबर माहीत पाहिजे ॲटलिस्ट आणि तुमचा आधार कार्ड नंबर तुम्हाला लागणार आहे. तर पॅन नंबर आपण टाकून घेऊया इथं. त्यानंतर खाली या, खाली तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. तर आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर तुम्हाला बघा आता आपण आधार कार्ड नंबर टाकून घेऊया. आधार कार्ड नंबर टाकून घेऊया आपण. तर आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर तुम्हाला पूर्ण खाली बघा तुम्हाला बर्थ डेटचं ऑप्शन आणि बर्थ इयरचं ऑप्शन, तुम्हाला फक्त महिना टाकायचा बर्थ तुमच्या जन्मतारखेचा आणि तुम्हाला वर्ष हे टाकायचं आहे. तर आपण ते टाकून घेऊया. तर वर्ष टाकल्यानंतर GST option तुम्हाला म्हणजे कोरा सोडायचं आहे. त्यानंतर खाली बॉक्स आहे बघा, त्यावर तुम्हाला टिक मार्क करायची आहे आणि खाली यायचे आणि I am not robot या बटनावर क्लिक करून सबमिट बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला तुमचे डिटेल येतील. त्यानंतर खाली यायचे आणि OTP येईल तुम्हाला. तुम्हाला कसं OTP पाहिजे, फोन नंबरवर, ईमेलवर किंवा दोन्हीवर. मी ईमेलवर OTP घेतो आहे. त्यानंतर त्या बॉक्सवर क्लिक करा I here confirm दॅटवर आणि पुन्हा खालच्या साईडला या आणि जनरेट OTPवर क्लिक करा. तर माझ्या ईमेल IDला मी सिलेक्ट केलं तर माझ्या ईमेल ID OTP येईल. तुम्ही मोबाईल नंबरसुद्धा OTP घेऊ शकता. तर बघा माझा ईमेल OTP आलेला आहे 150608. तर हा मी इकडे आता टाकतो आहे आता. तर इथं OTP मी टाकून घेतला आहे जो मला आला होता ईमेल IDवर 150608. त्यानंतर तुम्हाला व्हॅलिडेटवर क्लिक करायचं आहे. तुमचा ईमेल ID verify झाल्यानंतर पुढचं तुम्हाला आलं बघा continue with paid e PAN download facility. तर इथं बघा तुम्हाला आता 8 रुपयाचं पेमेंट करायचं आहे, 8 रुपये आणि 26 पैसे पेमेंट तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर बघा खाली या, खाली आल्यानंतर तुम्हाला I agree बटनावर क्लिक करून प्रोसेस टू पेमेंटवर क्लिक करायचं आहे. तर ह्यानंतर तुम्हाला पे कन्फर्म बटनावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर भरपूर सारे ऑप्शन आहे पेमेंटचे. तर तुम्ही UPI ID टाकून किंवा तुम्ही डेबिट कार्डने पण करू शकता. मी UPI IDने करतो आहे. यावर क्लिक करा, तुमचा मोबाईल नंबर किंवा UPI ID टाका, तुम्हाला तो गुगल पेला किंवा फोनपेला भेटून जाईल, तो टाका आणि प्रोसेस टू पे करा. त्यानंतर तुमच्या गुगल पे किंवा फोनपे नोटिफिकेशन येईल. तुम्हाला गुगल पे फोनपे ओपन करायचं आहे. तुम्हाला वर नोटिफिकेशनच्या फोनमध्ये ते ओपन केल्यानंतर तुम्हाला तुमच्या पे नावावर क्लिक करायचं आहे गुगल पेला जाऊन आणि तुमचा जो गुगल पेचा नंबर टाकून तुम्हाला पेमेंट करायचं आहे. तुम्हाला असं सक्सेसचा मेसेज आल्यानंतर तुम्हाला खाली कंटिन्यू बटनावर क्लिक करायचं आहे.
कंटिन्यू बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असे generate and print payment receipt. तर तुमचा ईमेल ID जो याला लिंक आहे तुमच्या पॅन कार्डला, त्यावर तुम्हाला तुमचं जे PDF file ती जाणार आहे. तर तुम्ही जनरेट प्रिंट पेमेंटवर क्लिक करा आणि तुम्हाला जर पेमेंट स्लिप पण डाउनलोड होईल आणि तुमचं बघा दिलेलं आहे, तुमचं जे ई पॅन आहे तुम्हाला तुमच्या ईमेल IDवर हे गेलेलं आहे. तर आता बघा, आपल्या ईमेल IDवर हे पॅन कार्ड हे आलेलं आहे. तर आता आपण आपलं ईमेल ID open करूया. तर तुम्ही बघू शकता आता. तर त्यानंतर ईमेलवर माझं बघा हे पॅन कार्ड आलेलं आहे. तर हे ओपन करा. ओपन केल्यानंतर बघा तुम्हाला 2 नंबर दिसते बघा, ई साईन signed up.PDF ही तुम्हाला ओपन करायची. त्याचा पासवर्ड आहे तुमची जन्मतारीख आहे, म्हणजे तुमची जर 1 जून असली तर तुम्ही 1/6/1900 काय असेल ते टाकायचं तुम्हाला. त्यात सरळ सरळ बर्थडे टाकायची, बर्थडे टाकून तुम्ही ओपन करा. तर तुम्ही अशा प्रकारे तुमचं जे पॅन कार्ड आहे फोनवरून घर बसल्या डाउनलोड करू शकता. फक्त तुम्हाला 8 रुपयाचे पेमेंट करायचं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ लाईक करा, नवीन असेल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया.